आज भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने ही पत्रकार परिषद बोलली आहे. सर्वप्रथम मी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो व त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही इथे आलात. मागील 5 वर्षात, 5 ते 6 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल, जनतेतून आपल्या नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव या निवडून गेल्या होत्या व मागील 5 वर्षात त्यांनी खूप कामाचा धडाका लावला. विविध विकास कामे आत्तापर्यंत जी झाली नव्हती तर ती विकास कामे लोणावळा शहरात पूर्ण केलेली आहेत व काही कामे ही थोडी प्रलंबित आहेत. तर त्या संदर्भातच आपण आज ही पत्रकार परिषद बोलली आहे. जी कामे प्रलंबित आहेत ती काय आहेत व ती आत्ता कुठपर्यंत आलेली आहेत त्याविषयी ताई आपल्याला व माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी तसेच गटनेते देवदासजी कडू हे त्याबद्दल आपल्याला आता माहिती देते.
सर्व पत्रकारांना नमस्कार. या ठिकाणी सर्व नगरसेवक हे उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी, तसेच आमचे शहराचे अध्यक्ष अरुणजी लाड, आमचे भारतीय जनता पक्षाचे गटनेते देवीदास कडू, नगरसेविका मंदाताई सोनवणे, भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा महिला आघाडीच्या विजयाताई वाळंज, नगरसेविका रचनाताई सिनकर, माजी नगरसेवक विजयजी सिनकर, तसेच युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रथमेश पाळेकर, तसेच नगरसेवक दुसरे आमचे ललितजी सिसोदिया, माजी नगरसेवक भगवान तनवानी, तसेच आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आंबोरे आणि सर्व या ठिकाणी आपण उपस्थित पत्रकार. आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण घेतोय बऱ्याच दिवसानंतर, कारण गेले 5-6 वर्ष आपण सर्वजणांनी माझं काम जवळून पाहिलेलं आहे. जे आम्ही 5 वर्षात आमच्या टीमनी काम केलं आणि जे आमचे सर्व नगरसेवक आपल्याबरोबर होते आणि 5 वर्षात जी कामं झाली ती एकदम मोठी मोठी कामं झाली, जी कधी झाली नव्हती, जी अपेक्षा कोणी केली नव्हती, एवढी मोठी कामं झाली. त्यामध्ये रस्ते असतील, फिल्टर प्लॅन्ट असेल, तसेच आपलं छोटे मोठे गल्लीबोळं कॉन्क्रिटीकरण असेल, डम्पिंग ग्राउंड असेल, स्वच्छता असेल. स्वच्छतेमध्ये पाहिलं तर आपण देशामध्ये दुसरा नंबर मिळवला, तिसरा क्रमांक मिळवला, 5 वेळा आपण बक्षीस मिळवलेले. आणि आज जर पाहिलं तर शिवाजी महाराजांचं हे पुतळ्याचं सुशोभीकरण व्हावं हे कोणाच्या मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं. पहिला मुद्दा, जेव्हा आम्ही चेंबूरला वगैरे जायचो तेव्हा बघायचो की इतकं सुंदर आहे, आपल्याकडे पण हे होऊ शकतं. आणि पहिली कल्पना आम्हीच मांडली आणि तो मुद्दा आम्ही कौन्सिलमध्ये आणला की आपल्याला ह्या पुतळ्याचं सुशोभीकरण करायचं. नाही तर हे कोणाच्याच मनात नव्हतं, कोणाच्या ध्यानातही नव्हतं आणि कोणाला असं वाटलं पण नव्हतं. परंतु आपण ते आणल्याच्या नंतर आपण मग नितीन देसाईंना बोलवलं. नितीन देसाईंनी त्याचं डिझाईन तयार केलं. डिझाईन तयार केल्याच्या नंतर जेवढे शिवप्रेमी आपल्याकडे आहेत, जे प्रेम करणारे महाराजांवर, सर्वांना आपण त्या ठिकाणी नगरपालिकेत बोलवलं आणि नगरपालिकेमध्ये ते कसं होईल, सुशोभीकरण कशा पद्धतीने होईल, तर आपण त्याचं डिझाईन तयार केलं होतं. आणि आपण पत्रकार तेव्हा होते आपण सगळेजण, त्यावेळेस देखील आपण पत्रकारांना देखील ते डिझाईन दाखवलं आणि ते डिझाईन अतिशय सुंदर वाटलं. म्हणजे नुसतं महाराजांच्या चौकातल्या पुतळ्याचं नव्हे तर आपण छत्रपती शिवाजी उद्यान त्या गार्डनचं देखील त्यांना डिझाईन तयार करायला लावलं, कारण गेले कित्येक वर्ष त्या गार्डनमध्ये आपण बघतोय तर तिथे दारूचा अड्डा झालेला आहे, दलदल आहे पाण्याची. तर हे कुठंतरी चांगलं व्हावं जेणेकरून आपल्या लोणावळा शहरात येणाऱ्या पर्यटकांना एक चांगली गोष्ट काहीतरी पाहायला मिळेल आणि म्हणूनसाठी आपण हे दोन मुद्दे प्रामुख्याने घेतले होते. त्याचं एस्टिमेट देखील आपण तयार केलं होतं. दोन्हींचं एस्टिमेट जवळजवळ 25 ते 30 करोडपर्यंत जात होतं. चौकातलं देखील ते मोठं भव्य दिव्य केलं होतं, त्यात पण आपली बजेटनुसार मग आपण ते काही गोष्टी कमी केल्या आणि आपण 4.5 ते 5 कोटीच्या दरम्यान आपण ते बजेट तयार केलं. नंतर आपण शिवाजी महाराज उद्यानाचं देखील 15 कोटीचं आपण एस्टिमेट तयार केलं होतं, त्याचं डिझाईन देखील आपण सगळ्यांना दाखवलं होतं आणि हे कोणाच्या लक्षातही नव्हतं, अनेक दिवसापासून हे असंच होतं. परंतु ज्यावेळेस आपण बघतो चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं आणि मग तेव्हा आपल्याला वाटलं की आपण हा देखील सुशोभीकरण केलं तर ह्याच्याबरोबर हे देखील अतिशय सुंदर होणार आहे आणि म्हणून आपण हा ठराव सभागृहात आणला आणि आणल्याच्या नंतर त्याचा पाठपुरावा केला, परंतु त्यामध्ये 3-4 CO बदलत गेले, वेगवेगळे CO आले नवीन नवीन. आतापर्यंत जेव्हा आमचे 5 वर्ष पूर्ण झाले, 3 CO तर त्यानंतर आले, त्याच्यानंतर प्रत्येक COला परत ABCD पासून ती सुरुवात करायला लागली. आता देखील आपण त्याचा पाठपुरावा करतोय, आपण आजही पाठपुरावा त्याचा सोडलेला नाहीये. आता आपण नवीन आपले स्थानिक जे आहेत आर्किटेक्ट भांगरे त्यांना आपण ते डिझाईन तयार करायला दिलं होतं, कारण नितीन देसाईंचं जेव्हा ते वारले त्यानंतर मग आपण म्हटलं की ठीक आहे आता करायला कोण नाही त्यांच्याकडे, म्हणून आपण नवीन कोणाला तरी पुढे आणलं पाहिजे आणि ते नवीन डिझाईन तयार करून ते आपण सगळ्यांसमोर मांडलं आणि ते बऱ्याच जणांना ते डिझाईन आवडलं की आणि त्यात काही करेक्शन होतं की आपल्याला असं नको आहे तसं पाहिजे, तर ते देखील आपण ते करेक्शन त्यामध्ये करून घेतलं आणि जसं पाहिजे तसं ते डिझाईन आता तयार झालेले आहे. आता राहिल्या त्याच्या परवानग्या. परवा आपल्याकडे मावळचे आमदार सुनीलजी शेळके यांनी सर्वपक्षीय आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी तारीख देखील जाहीर केलेली आहे, 19 तारखेला त्याचं भूमिपूजन करायचं आहे. तर ज्या ज्या गोष्टीची आपल्याला मान्यता मिळणार आहे प्रशासकीय, त्या त्या गोष्टीचा आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहे. कारण आपल्या सगळ्यांना वाटतं ना की काम व्हावं, तर मला असं माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं की कोणी अडथळे आणू नये. जेवढी मदत ज्यांना ज्यांना नागरिकांना करता येईल, जे शिवाजी महाराज प्रेमी शिवभक्त आहेत त्यांनी सर्वांनी पुढे यावं आणि त्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांनी आपल्याला मदत करावी. कारण आपण CO असतील, अधिकारी असतील, सर्वजण प्रशासन यासाठी कामाला लावलेले आहे. जेवढ्या जेवढ्या काही मंजुऱ्या मिळतील त्या मंजुऱ्या आपण लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि 19 तारखेला दुसरा देखील अण्णाभाऊ साठे यांचा देखील ठराव तो आम्हीच केलेला आहे.
एवढंच की आपली जागेची निश्चिती नव्हती, जागा कुठं करायचा, कुठं उभं राहायचा हे आपलं काही ठरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ते राहून गेलं होतं. परंतु तो ठराव आपणच केलेला आहे त्यावेळेस, कारण बरेच लोक दरवेळेस आपल्याकडे यायचे, निवेदनं द्यायची, तर आपण म्हटलं की आपण तो ठराव मान्यता तर करून घेऊ, कारण त्याला देखील बऱ्याच परवानग्या लागणार आहेत, बऱ्याच NOC आहे, एवढा मोठा त्याचा GR आहे की एवढ्या एवढ्या NOC लागतात, त्या NOC जोपर्यंत आपल्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला ते करता येत नाही. परंतु ते चौथऱ्याचं वगैरे काम आपण करू शकतो, पण ज्या दिवशी आपल्याला पुतळ्याची परमिशन मिळेल त्या दिवशी त्या ठिकाणी त्या पुतळ्याचं आपण अनावरण करता येईल, त्या ठिकाणी ते स्मारक उभं करता येईल आपल्याला. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि या त्या आमच्या सगळ्या कौन्सिलच्या काळात झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता काय होतं, उगाच ते उगाच श्रेयवादाचं आता आम्ही बघतोय की प्रत्येकजण मोर्चा काढतो, हे करतो, ते करण्यापेक्षा आपल्याला सगळ्यांना जेवढी मदत करता येईल याच्यामध्ये तेवढं लवकर कसं काम होईल ते आपण बघितलं पाहिजे. कुठल्याही कामात अडथळा न आणता जेवढे सहकार्य करता येईल प्रशासनाला तेवढं आपण त्यांना सहकार्य करूया. विषय एक आपला राहिला होता की आपलं हॉस्पिटल जे होतं ते आपल्याकडे होतं, परंतु आपण म्हटलं की किती वर्ष, अनेक वर्ष आपण त्याच्याकडे बघत होतो. आणि हे जेव्हा आमचे नवीन कौन्सिल आलं, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर, तर आमच्या सर्व नगरसेवकांनी एक मताने तो ठराव केला की आपण हस्तांतर हे उपजिल्हा रुग्णालय औंधचं जे मेन रुग्णालय त्याचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून हे घोषित करावं. आणि त्यासाठी आपले मावळचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी त्यांना मान्यता मिळवून दिली आणि 100 बेडची त्या हॉस्पिटलला आपल्याला त्यावेळेस मान्यता मिळाली. कारण आपण जर हस्तांतर केलं नसतं ते काम आज आपल्याला दिसलं नसतं, परंतु आपण ते काम मार्गी लागावं जेणेकरून तिथं लोकांना, नागरिकांना सुविधा मिळाव्या. आज बघतोय आपण शंकेश्वरमध्ये आपण तेच हॉस्पिटलचे काही डॉक्टर त्या ठिकाणी बोललो, आज त्याचा गोरगरिबांना फायदा होतो. ब्लड चेकिंग असेल, दुसरे काही लसीकरण असेल, अनेक थंडी ताप असेल, सलाईनची जर जागा असेल उपलब्ध तर सलाईन देखील त्या ठिकाणी लावलं जातं आणि त्या ठिकाणी डॉक्टर, नर्स म्हणजे अगदी चांगलं काम चालू आहे. आणि ती जागा पण आपल्याला मिळाल्यामुळे त्या जागेत आपल्याला तात्पुरता ती सोय झालेली आहे. परंतु आपलं जर हॉस्पिटल हे 2 वर्षात झालं तर लोणावळेकरांचा प्रश्न सुटणार आहे, कारण प्रत्येक माणसाला आजारी पडल्याच्या नंतर इतका त्रास होतो, कुठल्या दवाखान्यात जायचं, आणि सर्वसामान्य माणसाला तर जायची सोय राहिलेली नाही. सर्वसामान्य माणसाचा प्रश्न मोठा ऐरणीवर आहे आणि म्हणून हा दवाखाना होणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी देखील पुढचं काम जे उर्वरित काम असेल ते देखील आमदार सुनील शेळके यांनी मार्गी लावलेले आणि आम्ही त्यांना परवाही सांगितलं की काम लवकरात लवकर मार्गी लावावं, जेणेकरून आमच्या लोणावळेकरांचा हा प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि रेल्वेचा प्रश्न तर प्रत्येक माणसाचा होता आणि प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता. आपण बघितलं की आम्ही सह्यांची मोहीम दिली, पत्रक दिलं, निवेदनं दिली. रावसाहेब दानवे जेव्हा जेव्हा या ठिकाणी यायचे तेव्हा आमचा कुठलाच विषय नसायचा. पहिला प्रश्न आम्ही त्यांच्या कानावर घालायचो की लोकल कधी सुरू होणार आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांचा थांबा इथं केव्हा सुरू होणार. परवा त्यांनी जेव्हा यांचा हिरवा कंदील दाखवला झेंडा दाखवला त्यावेळेस त्यांनी म्हणजे बाळा भेगडे, गणेशभाऊ भेगडे आणि माझं स्वतःचा त्यांनी नावाचा उल्लेख केला की यांनी पाठपुरावा केल्यामुळे हा प्रश्न आम्ही मार्गी लावलेला आहे. बऱ्याच वेळा आम्ही लोणावळ्यात आलो की पहिले ह्यांचा प्रश्न लोणावळेकरांचा हाच असायचा, म्हणजे तो कुठल्याही पक्षाचा माणूस असो तो त्यांना जाऊन भेटणारच आणि ती व्यक्ती त्यांना सांगायची. पण तो प्रश्न देखील ते बोले एकदम तर मी करू शकणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने हे गाड्या सुरू करता येईल आपल्याला, कारण डायरेक्ट सुरू करता येणार नाही. त्यांच्याही काहीतरी टेक्निकल अडचणी असतील, आम्ही समजून घेतल्या. परंतु आपले जे शाळेत येणारे विद्यार्थी आहे त्यांना जवळजवळ 2-2 तास प्लॅटफॉर्मवर बसावं लागतं आणि हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. परवा देखील गाड्या सुरू व्हायच्या आधी 15 दिवस कैलास वर्मा हे आपल्या नगरपालिकेत आले, तिथं देखील त्यांनी मिटिंग घेतली आणि ज्या काही गोष्टी आपल्या रेल्वे लगत त्या देखील त्यांनी समजावून घेतल्या, त्या देखील मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. परंतु या ठिकाणी काही आरोप प्रत्यारोप होतात, तर मी म्हणते श्रेय घेण्यापेक्षा आपण आपलं काम करत राहायचं आणि सुविधा लोकांना पोचवायचं ही आपले नागरिकांची, आमची जे नगरसेवक आपण स्वतःला आम्ही म्हणतो ते आमची जबाबदारी आहे आणि नागरिकांनी देखील त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. आज उड्डाण पुलाचा प्रश्न तो देखील आपण रोज पाठपुरावा करतोय. काही तांत्रिक अडचणी आहे, कारण बऱ्याच सगळ्या गोष्टी आपण म्हणतो पण त्या त्यावेळेस जे ते काम सुरू होतं त्यावेळेस काही ना काही अडचणी येत असतात, त्याच्यामुळे त्या अडचणींना देखील आपण सामोरं जातोय, त्या देखील प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. कारण लवकरात लवकर आपला उड्डाणपूल झाला तर अनेक लोकांचे, अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागणार आहे. कारण बऱ्याच वेळा 2-2 तास आपल्याला गेटवर थांबावं लागतं, हा सर्व जनतेचा प्रश्न आहे. आणि आपल्याकडे मोठ्या संख्येने शनिवार रविवार पर्यटक येत असतात, त्यांना देखील अडचणींना सामोरं जावं लागतं. तर हा देखील प्रश्न आपण लवकरात लवकर मार्गी लावू, तो देखील आपण श्रीरंगाप्पा बारणे यांच्या कानावर घातलेला आहे आणि त्यांनी देखील तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या ब्रिजचं देखील टेंडर गेलेलं आहे, तर ते ब्रिजचं देखील काही अडचणी आहेत, म्हटलं पहिले अडचणी सॉल्व्ह करा आणि नंतर कामाला सुरुवात करा. एकदा काम सुरू झाल्यावर मग अडचणी येतात, मग ते काम थांबलं जातं, तो देखील प्रश्न आम्ही त्यांना सांगितलेला आहे. आणि आज बारणे आप्पा आणि आमचे रावसाहेब दानवे रेल्वे राज्यमंत्री यांनी जी लोकल सुरू केली त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करेल, आभार व्यक्त करेल. धन्यवाद.
वास्तविक पाहता आमच्या कालावधीमध्ये 5 वर्षाचा जो कालावधी आम्हाला मिळाला त्या कालावधीमध्ये बरीचशी मोठी मोठी कामं केली. त्यामध्ये मुळात म्हणजे एक तो शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, रेल्वे ब्रिज असेल, त्याच्यानंतर भाजी मार्केट असेल किंवा आता स्मशानभूमी असेल, हे जे मोठे मोठे विषय झाले आज त्या विषयांमुळं लोणावळ्याची प्रगती एवढी झाली की आज ऑल ओव्हर इंडियामध्ये आपला भारतामध्ये 5 वेळा दुसरा क्रमांक. हे काय म्हणजे असाच आलेला नाही आहे. प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष घालून स्वच्छतेमध्ये असेल कसे ते असेल सगळीकडे लक्ष घातलं गेलं. म्हणून आज नगराध्यक्ष सुरेखा जाधव यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही सर्व नगरसेवकांनी मदत करून लोणावळा आज इथं म्हणजे फुलासारखं जपून आज इंडियामध्ये चांगल्या पद्धतीचं एक नामांकित आपण लोणावळ्याचं नाव कमवलेलं आहे. आज परिस्थिती अशी आहे की जी काही कामं मंजुरी आहेत त्या मंजुरी असताना काही टेक्निकल अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामुळे ते मागं पुढं कामं होत असतात. आता मदत तर कोण करत नाही, पण तिथं चुकीची काहीतरी दिशाभूल करणं, लोकांना काहीतरी वेगळं सुचवणं, आंदोलनं करणं, ह्या ज्या गोष्टी चालल्या ते हे चुकीचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जर तुम्हाला जर चांगलं काय करायचं तर आमच्याबरोबर सामील व्हा. जर राहिलेली कामं आहे ती आपण मिळून चांगले काहीतरी करू, पण त्याला वेगळं वळण न लावता, कुठल्याही गोष्टीला नाव न ठेवता उगाच काहीतरी बदनामी कामं करू नका, अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही एक कामाचे सर्वजण आम्ही कामाची माणसं आहोत. विनाकारण श्रेय लाटायचा आम्ही कुठेही प्रयत्न केला नाही आणि करणारही नाही.
आताच नगराध्यक्ष सुरेखाताई यांनी आपल्या गेल्या 5 ते 6 ते 7 वर्ष जवळपास होत आली आणि गेल्या 5 वर्षाच्या कौन्सिलमध्ये आम्ही तुम्हाला माहिती आहे की आपण लोणावळा शहरासाठी विविध विकासाची काम केली. गेल्या 50 वर्षात जे विकास झाला नाही तो गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही कामं करून दाखवली. त्यात स्वच्छ भारतमध्ये आपण बघितलं 3 ते 4 वेळा आपल्याला बक्षिसं भेटली. तुम्ही चांगले रस्ते दिलेत, 5000 जवळपास लाईटचे पोल बसवले गेले. खंडाळा बोटिंगचा देखील आपण प्रश्न मिटवलेला आहे. स्वच्छ पाणी देण्यासाठी गोल्डवेल या भागात 32 कोटीची पाण्याची स्कीम झाली. बाजारातली तुम्ही जरी स्मशानभूमी बघितले तर तुमच्या लक्षात येईल की एकदा संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष वेधेल अशा पद्धतीचं आपण स्मशानभूमी देखील बांधलेली. काही प्रश्न आपले राहिलेले. परवाच सुनील अण्णा शेळके यांच्याबरोबर आपली संयुक्त बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ज्या अडचणीच्या मुद्दे होते, जे शासनाकडून मंजूर घ्यायचे आहेत त्याच्या संदर्भात चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं सुशोभीकरण हा प्रश्न लवकरच ते मार्गी लावणार आहेत. त्यासाठी ज्या ज्या मंजुरी लागतात ते मला वाटतं अण्णांनी आश्वासन दिले की आम्ही सगळं मंजुऱ्या मी शासनाच्या माध्यमातून आणून देईल, पण लवकरात लवकर त्याचं 19 तारखेला जवळपास ते त्याचं भूमिपूजन करणार आहे. तसंच भाजी मार्केटचा देखील प्रश्न आहे, तो देखील लवकरात लवकर कसा मार्गी लावता येईल त्याची देखील चर्चा त्या दिवशी आढावा बैठकीमध्ये झाली. भांगवडीचा पूल देखील आपण पाहिला असेल, त्या पुलाचा देखील प्रश्न आपण कसा लवकर एक दोन जागा सोडल्या तर आपलं बऱ्यापैकी रेल्वेचं काम पूर्ण होत आले आणि बरेच कामं त्याच्या माध्यमातून ते झालेले. आणि अशा पद्धतीने आपण शहराचे जे जे प्रश्न आहेत आपण ते मार्गी लावायचा प्रयत्न करतोय. पण आपण या महिना 15 दिवसात आपण बघतोय की जे ते नगरपालिकेवर मोर्चे आणतात ते, पण सगळ्यांना माहिती आहे की काम पूर्णत्वावर आलेलं आहे. आता असं आम्हाला कसं तरी असं वाटतंय की कोणीतरी श्रेय घेण्यासाठी याचं, कारण काम झालेलं आहे, कोणीतरी श्रेय घेण्यासाठी याचा प्रयत्न करत आहे, पण श्रेय घेण्याबद्दल पण आमची काही हरकत नाही. पण महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे आपले सर्वांचं दैवत आहे, त्यामुळे त्या कामासाठी सर्वांनी माझी विनंती हात जोडून की सर्वांनी एकत्र या आणि ते सुशोभीकरणाचं आपण काम लवकरात लवकर मार्गी लावू. तसंच आपण पाहिले की परवा रेल्वेचा देखील संदर्भात आम्ही वेळोवेळी रावसाहेब दानवे मंत्रींबरोबर आम्ही चर्चा केलेली आहे. त्याच बारणे साहेबांशी पण, खासदार बारणे साहेबांबरोबर आमची चर्चा झाली. त्याच्यावर कैलास वर्मा जे रेल्वेचे आहेत, संचालक आहेत, त्यांच्याशी पण चर्चा झाली.
कैलास वर्मा संचालक.
आणि त्या माध्यमातून या मोर्चा यायच्या आधीच बारणे साहेबांनी आपण बघितलं असेल की लोकसभेमध्ये त्यांनी प्रश्न हे केला आहे की लवकरात प्रश्न मांडला की लवकरात लवकर आपण गाडी चालू. आणि अशा पद्धतीने आपण सर्वजण मिळून या शहरासाठी काम करूया. आणि आजच्या या सर्व पत्रकार परिषद घ्यायचं एकमेव कारण आहे की आपण या शहरामध्ये गेल्या 5 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून आपण कोणताही भ्रष्टाचार, कोणतंही चुकीचं काम सर्वांनी प्रयत्न केले काढायचा, पण कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, चुकीचं काम आमच्या शहरात, लोहा शहरात झालेलं नाही आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती आहे की पुढच्या काळात आपल्याला भाजी मार्केट देखील करायचं आहे. त्याचबरोबर आणखी आपले लीजचा, नगरपालिका लीजचा देखील प्रश्न आहे, खंडाळा बोटिंगचा प्रश्न आहे, रोपवेचा प्रकरण देखील आपण लवकरात लवकर तो मार्गी लावणार आहे. आणि असे विविध प्रश्न आपल्याकडे असताना आणि आपण आम्ही सगळं या गेल्या कौन्सिलमध्ये सर्व ठराव झालेले आहेत. कोणताही ठराव असा राहिलेला नाही की ठराव नाही म्हणून काम झालेलं नाही, तर ठराव झाले, त्याचे बरेच पेपर पुढे गेलेले आहेत. आणखी थोडंसं सुनील अण्णा शेळके यांच्या मदतीनं आपण ते सहकार्य करणार आहेत, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ आणि लोणावळा स्वच्छ, सुंदर आणि चांगलं लोणावळा पर्यटक येतील अशा पद्धतीचं आपण लोणावळा चांगलं करूया, ही मी सर्वांना विनंती करतो.
2016 साली सुरेखाताई नगराध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम कुठलं काम हाती घेतलं असेल तर नगर परिषदेच्या इमारती. आणि ते आम्ही एक 8-10 लोकांनी ठरवून घेतलं होतं की ते बांधकाम 6 महिन्यात कुठल्याही परिस्थितीत पूर्ण व्हायला पाहिजे. ते काम मार्गी लागल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी त्या काउन्सिलनी, देवीदास असेल, रचनाताई असतील, भाजपचे नगरसेवक असतील, इतर आमचे सहकारी नगरसेवक होते, यांनी ते केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल फक्त मी एवढंच सांगू इच्छितो की त्यात कुठल्याही नगरसेवकाचा किंवा नगराध्यक्षांचा दोष नव्हताच, पण प्रशासनाने वेळोवेळी जे नगरसेवकांची आणि जनतेची दिशाभूल केली त्याविरुद्ध कुठंतरी तो काहीतरी आवाज उठवायला पाहिजे म्हणून काही गोष्टी करायला लागल्या. नगरसेवक किंवा प्रशासनाच्या नगरसेवक किंवा नगराध्यक्ष किंवा कोणाविरुद्ध काही तो विषय नव्हता आणि आजही नाही आहे. हा मुद्दाम पसरवला जाणारा गैरसमज आहे. सुरेखाताई असताना नितीन देसाईंनी मला वाटतं 3 वेळा कमीत कमी नगर परिषदेत या बाबतीत पाठपुरावा केला.
मी जे काय पत्रकार परिषदेत त्या दिवशी बोललो त्याचा गैरअर्थ काढला गेला. कुठल्याही प्रकारचा त्यात विरोधाभास नाही आहे. ह्याला सर्वस्वी जे मागील काळात चीफ ऑफिसर होते तेच जबाबदार होते. आत्ता जे चीफ ऑफिसर आल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा गोष्टी मार्गी लावलेल्या आहेत, त्या बाबतीत काय वाद नाही. पण अजूनही त्याची तांत्रिक मंजुरी किंवा मोजणी हे करायचं बाकी आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे सगळं कामं पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही भूमिपूजनाची तारीख जाहीर करू नका. काय होतंय की आपण तारीख जाहीर करतो आणि नंतर सगळ्या गोष्टी त्या परत लांबत जातात. उड्डाण पुलाच्या बाबतीत सुरेखाताईंना माहिती आहे, कुमुशेटला माहिती आहे, आम्ही किती ह्या स्वतः ज्यांच्या जागा गेल्या त्यांच्या घरी हे जाऊन आलेले. पण ह्या गोष्टी पूर्ण केल्याशिवाय कुठल्याही कामाचं भूमिपूजन होऊ नये अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. आणि मला वाटतं यांची सगळ्यांची आता ताईंनी सांगितलं.
नाही, आमची इच्छा नाही तसं आम्ही सांगितलं आमची
माझी नाही, आमची नाही,
नाही नाही, सगळ्या कामं तुम्ही तांत्रिक बाबी पूर्ण करा.
ऐका, माझं तेच म्हणणं आहे की तांत्रिक बाजी काही पूर्ण होतील, काही बाकी राहतील, पण आपल्याला जोपर्यंत काम चालू होत नाही, कारण आज पुलाचं देखील आपण काम चालू मिळाल्यामुळे आज आपल्या प्रशासनावर प्रेशर असतं की आता आपल्याला लवकरात लवकर काम करायचं आहे.
नाही.
आणि त्याच पद्धतीने जर आपण 19 तारखेला त्याचा जर नारळ फोडला गेला आणि काही तांत्रिक बाबी पूर्ण झाल्या असतील, काही पूर्ण करायच्या राहिल्या, तर काम चालू कामामध्ये आपण काही मान्यता घेऊ. पण कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आपलं सगळ्यांचं दैवत आहे, त्याचं काम सुरू व्हावं या दृष्टिकोनातून सुनील अण्णा शेळकेंनी पण आम्हाला सांगितलं आमदारांनी की मी सुद्धा माझा फंड त्याला देणार आहे. त्यामुळे 19 तारखेला त्याची मुहूर्त व्हावा आणि त्याची कामाला सुरुवात व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मला वाटतं सर्व शिवप्रेमींची जी इच्छा देखील आहे की अशा पद्धतीने लवकरात लवकर 19 तारखेला जर नारळ त्याचा फुटला गेला की त्याची जर फुटला गेल्यानंतर त्याच्या कामाला लगेच सुरुवातच होणार आहे.
शिवप्रेमींची सगळ्या इच्छा.
मला माहिती आहे की आता कोणत्या स्टेपमध्ये त्याच्या 2 बैठका देखील आमच्या झाल्या, म्हणजे आढावा बैठकानंतर देखील आमची बैठक झाली आणि ते त्या बैठकीमध्ये पण बऱ्याच पूर्तता आपण बऱ्यापैकी पूर्तताच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. त्यामुळे 19 तारखेपर्यंत सर्व मंजुरी जरी नाही आल्या तर काही मंजुरी येणार आहेत आणि त्या मंजुरीच्या माध्यमातून आपण कामाची सुरुवात करू शकतो.
काम चालू करा.
कारण आपण जी इमारत आहे नगरपालिकेची ती जेव्हा सुरू झाली त्यानंतर बऱ्याच परवानग्यानंतर आपण घेतलेल्या आहेत. कारण एका वेळेला काही परवानग्या आपल्याला मिळाल्या नाही, काही कॅन्सल करायला लागल्या, काही डिझाईन थोडं चेंज करायला लागलं. तशाच पद्धतीने आपल्याला महाराजांचं जे आपण पुतळ्याचं जे सुशोभीकरण करणार आहे तर त्यामध्ये देखील असंच होणार आहे. आणि म्हणूनसाठी आज या ठिकाणी प्रशासनाला देखील आता परवा बिराजदार साहेबांकडे 4 वेळा जाऊन आलं, मी देखील 2 वेळा बिराजदार साहेबांकडे गेले. यामध्ये काही आयटम असे आहेत की
Non DSR.
Non DSR त्याचे म्हणजे मंजूर म्हणजे कशी करायची त्यात बऱ्याच अडचणी आहेत आणि त्या अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजे. हे काही माझं वैयक्तिक घर, माझं घर स्वतःचं असेल तर मी कुठल्याही टाईल्स असेल मला उद्या मार्बल लावायची मी माझ्या मनाने लावू शकते, पण हे सरकारी काम आहे, त्याच्यामुळे उद्या चुकीचं जरी झालं तरी त्याची भरपाई करून द्यावी लागणार आहे. आणि म्हणून तसं न करता ज्या ज्या मंजुरी आपल्याला मिळणार आहे तर कामाला तर सुरुवात कमीत कमी ते मार्गी तर लागल आणि ते काम होता होता दुसऱ्या परवानगी आपल्याला येत राहतील. कारण त्यामध्ये मावळचे आमदार यांनी सांगितलेले की ज्या ज्या परवानग्या आहेत त्या परवानग्या घेऊन देण्याची जबाबदारी ही माझी पण आहे. आणि साबळे साहेब मला वाटतं जास्त प्रयत्न करतात आहे, त्यांना पण म्हटलं आम्ही तुम्हाला कुठे कुठे अडचण येईल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर असू. कारण आमचा एकच उद्देश आहे, अडथळा निर्माण नाही करायचा, अडचण निर्माण नाही करायची, काम कसं लवकर होईल आणि कसं महाराजांचं पुतळ्याचं सुशोभीकरण होईल याकडे आमचं जास्त लक्ष आहे. त्याच्यामुळे मोर्चा आणण्यापेक्षा आपण जास्त वेळ जे अधिकारी काही करत नसतील किंवा मंजुऱ्या लवकर मिळत नसतील त्या त्या ऑफिसला जावं आणि त्या ऑफिसकडून लवकरात लवकर मंजुऱ्या आणाव्यात, तर हे काम मार्गी लागणार आहे. मोर्चा काढून काम मार्गी लागणार नाही आहे, कारण आता फक्त प्रशासन आहे, आता नगरसेवक नाही, कौन्सिल नाही, बॉडी नाही आहे. त्याच्यामुळे सर्व प्रशासनालाही धावपळ करावी लागते. तर त्यांना आपण सहकार्य करू, आपण मदत करूया, कारण हे आपल्या लोणावळ्याचं सुशोभीकरण होणार आहे. माझा लोणावळा आहे, मी लोणावळेकर आहे आणि म्हणून हे आपण काम करायचं सगळ्यांनी मिळून.